परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 12 एप्रिल. परमार्थाची वाटचाल क्रमांक 2. सद्गुरूंनी मोठ्या कृपाळूपणे अनुग्रह दिलेला साधक सत्संगतीमध्ये अधिकाधिक राहून नामस्मरण, ध्यान, गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध आदी सद्ग्रंथांचे परिशीलन यामध्ये रमून राहतो. आपल्या वाट्याला आलेली कर्तव्यकर्मे उत्तम प्रकारे पार पाडणे हे त्याला मनापासून आवडते. तसा प्रयत्न तो करतो. याचा सहज परिणाम म्हणून त्याची चित्तशुद्धी घडते. सत्संगतीमुळे त्याच्या अंतःकरणात भगवंतांविषयी शरणागत भाव दृढ होऊ लागतो. पूर्वजीवनामधील देव असला तर असेल हा त्याचा भाव बदलून साधकाचे अंतःकरण श्रद्धा, विश्वासाने भरून जाते. अशा भावमय अवस्थेतून ज्या ज्या कृती केल्या जातात त्याला भक्ती असे म्हणतात. अंतःकरणात भगवंतांविषयी प्रेम ठेवून उत्कटतेने घेतलेले नाम ही भक्ती आहे. राजयोगाच्या साधनेत केले जाणारे भावयुक्त ध्यान ही भक्तीच आहे. भावासहित केलेले कर्म ही देखील भक्तीच आहे. भावासहित केलेली पूजा देखील या भक्तीमध्ये आहे. एरवी ईश्वराची पूजा ही कर्मकांड होऊ शकते. भावाशिवाय केलेली तीर्थयात्रा ही कर्मकांड होते. एकनाथ महाराज काशी विश्वेश्वराच्या दर्शनानंतर तेथील गंगेची कावड घेऊन रामेश्वरला अभिषेक करण्याच्या उद्देशाने जायला निघाले. पण गोदावरीच्या वाळवंटात जेव्हा एक गाढव तहानेने तडफडताना त्यांनी पाहिले, तेव्हा त्या गाढवाच्या मुखात त्यांनी ती कावड ओतली आणि त्याला शांत केले. रामेश्वरला गंगेच्या पाण्याने अभिषेक करण्याचा विचार त्यांनी त्या ठिकाणी सोडून दिला. गाढवाची तहान भागवण्यातच एकनाथांच्या दृष्टीने अभिषेक परिपूर्ण झाला. याला भाव असे म्हणतात. भाव याचा अर्थ सर्वत्र एक परमात्माच आहे असा दृढ विश्वास असणे, कुठेही परमात्म्याचा अभाव नसणे. परमेश्वरावर, संत सद्गुरूंवर, सद्गुरू वचनावर अतूट श्रद्धा, विश्वास याचा अर्थ भाव. या भावातून उत्कट भक्ती निर्माण होते. अशी भक्ती अंतःकरणात स्थिर होते. या भक्तिभावातून आपल्याला एक बळ प्राप्त होते.
सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गावरून वाटचाल करत असताना या बळामुळे आपल्याला साधनेतील अंतरंगता प्राप्त होते. अशा प्रकारे मर्म जाणून केल्या जाणाऱ्या भक्तीच्या विविध साधनांमुळे गुरुकृपेने आपण आत्मस्वरूप आहोत हा बोध अंतःकरणात उदित होतो. पुढे सातत्याने भक्तिभावपूर्वक हा साधनेचा मार्ग चालत असताना आत्मस्वरूपाचा बोध दृढ होऊ लागतो. त्यामध्ये साधकाला समाधान, शांती प्रत्ययाला येऊ लागते. सुखाच्या पावटी येई जे जयाचिया भेटी असे ज्ञानेश्वर महाराज याचे वर्णन करतात. अशा तऱ्हेने साधक आनंदाने ही मार्गक्रमणा करीत करीत मुक्तीचा धनी होतो. मुक्ती याचा अर्थ आपल्याला जन्म आहे, मरण आहे अशा प्रकारच्या भावनेचा निरास होणे. जन्म आणि मृत्यू देहाला लागलेले असून मी देहापासून अत्यंत वेगळा सच्चिदानंद स्वरूप आहे असा शाश्वताचा बोध प्राप्त होणे याला मुक्ती म्हणतात. अशा प्रकारे परमार्थाविषयी प्रथम प्रवृत्ती, परमार्थाची तीव्र आवश्यकता, परमार्थ साधनेविषयी निर्माण होणारी जिज्ञासा, शरणागतता, मग सत्संगती, गुरुकृपा, सातत्याने राखलेला उत्कट भाव, भक्तिपूर्वक केलेली साधना यामुळे या भक्तीचे शेवटचे टोक किंवा पर्यवसान असणारी मुक्ती या साधकाला लाभते. आत्मबोध प्राप्त होऊन त्याचे जीवन खऱ्या अर्थाने सफल संपूर्ण होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.